श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. एकेकाळी झाले असे, एक व्यक्ती आला आणि पायातल्या चपला काढल्यावर त्याने त्या चपलांना नमस्कार केला. मी ते सर्व दृश्य पाहतच राहिलो आणि त्याला विचारले, नेमके तू चपलाला नमस्कार कोणत्या कारणांनी केला? तर तो व्यक्ती म्हणाला, या चपलांनी मला इथे येण्यासाठी मदत केली म्हणून मी नमस्कार केलो. मुळातच हे सगळं काय करायचं, कृतज्ञ भाव जपण्याचा हा केवळ प्रारंभ आहे. निर्जीव पूर्णपणे वस्तूबद्दल तुम्ही हमदर्दी दाखवायला सुरुवात केलीत तर त्यातूनच जित्या जागत्या माणसाचा आदर करणं हा सहज धर्म होईल. प्रेमळ भक्तांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या UM Marathi YouTube चॅनलवरती. स्वतः देव आज तुमच्यासमोर आले आहेत आणि तुमच्याशी संवाद साधत आहेत, त्यामुळे याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुमच्याकडे आज जितका शिल्लक वेळ आहे तितका वेळ आजचा हा मामांचा देवी संदेश ऐकूनच पुढे जावा. आयुष्यात मला भावलेला एक गुज मी तुम्हाला आज या संदेशाद्वारे सांगतो. उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या विषयाचे शिक्षण जरूर आयुष्यात घ्या. पोटा पाण्याचा उद्योग जिद्दीने करा, पण तेवढ्यावरच आयुष्यात थांबू नका. प्रत्येक कला ज्या प्रकारे साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ यातल्या एखाद्या तरी कलेशी तुम्ही मैत्री करा व मैत्री जमवा. पोटा पाण्याचा उद्योग तुम्हाला आयुष्यात नक्की जगवेल, पण कलेशी असलेली मैत्री तुम्ही का जगायचे हे तुम्हाला सांगून जाईल. लक्षात ठेवा. मामा म्हणतात, काळजी करू नको, प्रत्यक्ष मी तुझ्यात देखील कोणती तरी कला दिली आहे, ते हुडक आणि दाव या दुनियाला तुझी ताकद. प्रेमळ भक्तांनो, जीवन हे असेच असते. थोडं तुम्हाला सोसायचं असतं, बरंच तुम्हाला भोगायचं असतं. ओल्या पापण्या मिटून ओटांनी हसायचं असतं, सुखाबरोबरच दुःखालाही झेलायचं असतं. स्वतःला विसरून साऱ्यांमध्ये मिसळून हसत हसत राहायचं असतं. जीवन असंच असतं. एकदा जरी जीवनाचा अर्थ तुम्हाला समजला की कशा प्रकारे आयुष्य जगायचे, तर जीवनात कशाही प्रकारची चिंता तुम्हाला होणार नाही. त्याचप्रकारे आयुष्य जगण्याचे सोपे गणित आज तुम्हाला कळून जाईल. प्रेमळ भक्तांनो, मामा म्हणतात, जिथे तुझी कदर नाही तिथे अजिबात जाऊ नको.
जे तुला पचत नाही ते कधी खाऊ नको. ज्यांना खरं सांगितल्यावर प्रचंड जास्त राग येतो त्यांची मनधरणी करत बसू नको. जे एकदा तुझ्या नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून अजिबात घेऊ नको. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र जीवनात अजिबात बनवू नको. आणि सर्वप्रथम आयुष्यात कितीही संकटे आली तरी कोणाला घाबरू नको, कारण या ब्रह्मांडाचा हात तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे बेहू नको. प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात जितके तुला त्रास होते तितक्यापेक्षाही जास्त त्रास हे मला होते. त्यामुळे मला देखील ठाऊक आहे की तुला जीवनात काय हवं आहे. लक्षात ठेवा, मामांवरती विश्वास ठेवणारा प्रत्येक भक्त कधी उपाशी राहत नाही. मामा म्हणतात, पूर्णपणे काळजी करणं थांबवू आणि माझा आजचा हा दैवी संदेश पूर्ण ऐकून पुढे जा. एकेकाळी मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? त्यावेळी देव उत्तरला, मनुष्य पैसा मिळविण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो पैसा त्यावरच खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान काळ पूर्णत्व गमावतो. त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो कधीच मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. त्यामुळे जगायच्या तर हसून खेळून जगा, कारण भविष्याचा विचार करणारे व्यक्ती पूर्णत्व पुढे जातातच. मात्र मामा म्हणतात, विचार करू नको, तुझे प्रत्येक विचार कृतींमध्ये उतरव आणि प्रत्यक्ष कष्ट कर. खरं बोलणाऱ्या प्रत्येक माणसाच्या वाट्याला जास्त प्रश्न येतात. खोटं बोलणारा माणूस कोणाच्या तावडीत सापडत नाही. हा जीवनाचा नियम आहे. प्रत्येक व्यक्ती खोटा बोलणारा कधी त्याला त्याचं खोटं बोलणं आहे असं कोणाला वाटतही नाही आणि ही दुनिया त्याच्यावर विश्वास ठेवते. कारण लक्षात ठेवा, हे जग पूर्णपणे घाणेरडे नाही किंवा वाईट नाही, तर या जगामध्ये असलेले प्रत्येक व्यक्ती वाईट आहेत. म्हणून प्रत्यक्ष माणसाला उपदेश करणारे जास्त भेटतात. मामा म्हणतात, खूप गोड बोलणारी, अति नम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अति स्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, साधी संधी साधू व विश्वासघातकी असतात.
तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ व स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तीपेक्षा चांगलं नक्कीच असतं. विश्वासघात करणं, फसवणं त्यांच्या रक्तातच नसतं. ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात तुम्ही बाकी काही शिका अथवा ना शिका, मात्र माणसं ओळखायला नक्कीच शिका. कारण जीवनात जितकं काही कमवणार आहात, जर एखादा वाईट व्यक्ती भेटला तर आयुष्यातली सर्व कमवलेले सर्व जाण्याकरिता सेकंडही लागणार नाही. विचारधरण उसने पैसे देताना 10 वेळा विचार करा, कारण आपलेच पैसे आपल्याला चोरासारखे मागावे लागतात. पाप वाईट असते यात शंका अजिबात नाही, पण पुण्य केल्याचा गर्व त्याहीपेक्षा वाईट असतो. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपल्याला कधी पराभव करत नाही. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा असते. भाकरी एकच असते, पण ती मिळवण्यासाठी जो पळत असतो त्यास गरीब म्हणतात व ती पचविण्यासाठी जो पळत असतो त्याला श्रीमंत म्हणतात. माणसाला पूर्णपणे घबाड सापडलं की माणूस लबाड बनतो. त्यामुळे लक्षात ठेवा, भाकर तुम्हाला मिळवण्यासाठी पळावं लागतं, मात्र तुम्ही गरीब आहात आणि तीच भाकर पचवलात तर तुम्ही श्रीमंत आहात. टेन्शन घेऊ नको, लक्षात ठेव. विचार करणं थांबवू. प्रत्येक विद्यार्थी शाळेत कॉलेजात अभ्यास करून करिअरचा विचार करणे गरजेचं आहे, नाहीतर पूर्णपणे ढोस्याच्या गाडीवर कांदे कापावे लागतील. प्रेमळ भक्ता, चिंता करू नको, मी प्रत्येक माझ्या भक्ताच्या पाठीशी आहे. या ब्रह्मांडाचा हा ज्याच्या पाठीशी असतो तो कधी आयुष्यात दुखी राहत नाही. त्यामुळे चिंता करू नका, मामा प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे. त्यामुळे प्रत्येक पाऊल विश्वासाने टाका व पुढे जावा. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, आज माझा हा संदेश ऐकूनच पुढे जा. नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असावी आणि नाते टिकवायचे असेल तर नको तिथे चुका काढण्याची पूर्णपणे सवय नसावी.
जो व्यक्ती नको तिथे चुका काढतो तोच व्यक्ती आयुष्यात पूर्णत्व गोंधळात असतो. त्यामुळे पूर्णत्व विचार न करता आयुष्यात येईल त्या अडचणींना सामोरे जावा व तुमचे उच्च ध्येय गाठा. ज्या देशात पूर्णपणे पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळीने बांधावा लागतो, मंदिराच्या बाहेर पाटी लावावी लागते, पादत्राणे बाहेर काढा. रेल्वे स्टेशनवर तिकीट खिडकीत सूचना लिहावी लागते, रांगेत उभे राहा. दवाखान्यात लिहावे लागते, शांतता राखा. सरकारी कार्यालयात भिंतीवर थुंकू नका, पण लोक त्या सूचनेवर थुंकतात. प्रेमळ भक्ता, प्रत्येक व्यक्ती स्वार्थी झालेला आहे आणि अहंकारी व गर्विष्ठ झाला आहे आणि प्रत्येकाला त्याच्या कर्माची सजा एक ना एक दिवस मिळेलच या शंका नाही. त्यामुळे चांगले कर्म करा, कारण तेच तुमचे नशीब घडवतात. रांगोळी पुसली जाणार हे प्रत्येकाला माहिती असूनही ती जास्तीत जास्त रेखीव करण्याचा आपला प्रयत्न असतो. असेच आपले जीवनही पुरेसे जाणार आहे. प्रत्येकाला माहिती असूनही ते रांगोळीप्रमाणे जास्तीत जास्त सुंदर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लक्षात ठेवा, आयुष्य सुंदर बनवले पाहिजे याचे जिवंत उदाहरण असते. जो व्यक्ती आयुष्यात काही करून जात नाही त्या व्यक्तीचे आठवण काही मोजक्या दिवशी येणार. मात्र जो व्यक्ती करून जातो काही ना काही, तो व्यक्ती पूर्णपणे आयुष्यात मोठा होत असतो. देव कधी मोबदला मागत नाही. एका 80 वर्षाच्या एका ज्येष्ठ व्यक्तीच्या हृदयावर शस्त्रक्रिया होते. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर बिल येते 8 लाख रुपये. ते बिल पाहून त्या ज्येष्ठ व्यक्तीच्या डोळ्यात पूर्णत्व अश्रू उभे राहतात. ते पाहून डॉक्टर म्हणतात की काळजी करू नका, मी कमी करून देतो. त्यावर ते ज्येष्ठ नागरिक म्हणतात, हे बिल खूपच कमी आहे, 10 लाख रुपये आले असते तरी ते भरायला मी समर्थ आहे. डोळ्यात अश्रू आले आहेत, कारण ज्या परमेश्वराने माझे हे हृदय गेली 80 वर्ष सांभाळले त्यांनी कुठलेही बिल पाठवले नाही. तुम्ही केवळ 3 तास सांभाळले तर 80 लाखांचे 8 लाखाचे बिल पाठवले. लक्षात ठेवा, तो व्यक्ती म्हणाला, माझा परमेश्वर कुठलाही मोबदला न मागता माझी किती काळजी घेतो. त्या विचारांनी माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्या परमेश्वराचा मी सतत ऋणी आहे. लक्षात ठेवा, परमेश्वर तुम्हाला कधी दुखी करणार नाहीत. परमेश्वर प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत.
परमेश्वर प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यात चांगुलपणाने तुम्हाला जीवन दिले आहे, त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि आयुष्यात पुढले पाऊल पुढे टाकत चला. मामा म्हणतात, गरिबी अनुभवण्यासाठी कधीतरी एकदा गरीब तुला व्हावे लागेल, पण श्रीमंती अनुभवण्यासाठी श्रीमंतच असायला हवे असे अजिबात नाही. आयुष्यात जिंकलेली मने आणि मिळवलेले आशीर्वाद पुरेसे असतात. काही लोक इतके नशीबवान असतात की दुसऱ्यांना दुखावूनही नेहमीच त्यांना परत खूप प्रेम मिळते. काही जण इतके कमनशिबी असतात की दुसऱ्यांना इतके भरभरून प्रेम देऊनही मोबदल्यात त्यांना दुःख आणि धोकाच मिळतो. मात्र लक्षात ठेवा, जो व्यक्ती तुम्हाला कधीही अडचणीच्या वेळी मदत करत नाही, तुम्हीही त्या व्यक्तीला अडचणीच्या वेळी मदत करू नका. कारण स्वार्थी व्यक्ती जो व्यक्ती ओळखतो तोच व्यक्ती आयुष्यात पुढे जातो. जिथे तुम्ही असल्याने किंवा नसल्याने कधी फरक पडत नाही, तिथे तुम्ही नसलेलंच बरं असतं. तुमची काळजी करणाऱ्या माणसाला गमावू नका. एका दिवशी जागे व्हाल तेव्हा कळेल की तोर मोजण्याच्या नादात चंद्रच गमावला. लक्षात ठेवा, प्रत्यक्ष चंद्र गमावला तर प्रत्यक्ष आयुष्यात उजाड पडणं पूर्णपणे अशक्यच असतं. जीवनात कधी कोणाकडूनही अपेक्षा ठेवण्याऐवजी त्यांचे कौतुक करायला शिकून घ्या. अपेक्षा बाजूला ठेवून कौतुक करायला शिका आणि मग बघा तुमच्या आजूबाजूचे जग किती वेगानं पूर्णपणे बदलायला लागतं. कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. प्रत्येक व्यक्ती पूर्णपणे वाईट नसतात, तर वाईट असते तुम्ही त्यांच्याकडून ठेवलेल्या अपेक्षा. कधी कोणाकडून अपेक्षा ठेवू नका, मग पहा आयुष्य किती सुंदर वाटेल. कधी मोकळ्या आकाशाखाली तुमची कमाई ठेवून बघा, तुम्हाला रात्रभर झोप येणार नाही. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचं कसं होत असेल एकदा विचार करा. लक्षात ठेवा, जे तुम्हाला देवाने दिले आहे त्यामध्ये पूर्णत्व सुखी राहा. भूतकाळाचा कैदी बनण्यापेक्षा तुमच्या भविष्याचा निर्माता बना, मग आयुष्यात प्रत्यक्ष कधी दुःख येणार नाही. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधी आयुष्यात हरत नाही. लक्षात ठेवा, संघर्ष करत असताना कधी घाबरायचं नसतं, कारण माणूस त्या काळात एकटा असतो. यशस्वी झाल्यावर तर सगळी दुनिया बरोबर येते. संघर्ष करत असताना कधी घाबरू नका, लक्षात ठेवा.
काही माणसं ही पूर्णपणे मृगजळासारखी भासतात. ते जेवढे जवळ जावे त्यांच्या तेवढे लांब पळत जातात. आणि काही माणसं ही पिंपळाच्या पानासारखी असतात. झाली झाली तरी मनाच्या पुस्तकात आयुष्यभर जपून ठेवीशी असतात. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं तुम्हाला भेटली आहेत हे समजायला देखील भाग्य लागतं. विश्वास ठेवा, देव प्रत्यक्ष तुमची काळजी घेतात. देवांना पूर्णपणे तुमच्यावर विश्वास आहे, त्यामुळे बेहू नका. प्रत्यक्ष मामांवर विश्वास ठेवा, पूर्ण विश्व तुमच्या ताब्यात येईल. प्रेमळ भक्तांनो, जर आजचा तुम्ही हा मामांचा देवी संदेश पूर्ण ऐकला असेल तर आत्ताच म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन संदेशासह.